Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
Maharashtra राज्य परीट धोबी सेवा मंडळ व संत गाडगे महाराज सेवा मंडळ आणि सकल परीट समाजाच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. प्रदेश उपाध्यक्ष आनंदराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. परीट धोबी समाजाच्या अनेक वर्षेपासून आपल्या जातीला परत SC कॅटेगरीमध्ये सामील करून घेण्यासाठी अनेकदा आंदोलनं झाली आहेत, पण न्याय काही मिळाला नाही. सन 1960मध्ये धोबी समाज अनुजातीत समाविष्ट होतो. 60 सालानंतर महाराष्ट्र सरकारने आमच्या धोबी समाजाला वगळून परत ओबीसीमध्ये टाकण्याचे पाप कै यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना व त्याचा मंत्रिमंडळाने केले. UP सरकारच्या काळातमध्ये एक नक्की निर्णय झाला, म्हणजेच तो म्हणजे डॉक्टर दशरथ भांडे समिती गठीत केली गेली. परंतु पुढे काय? या भांडे समितीच्या अहवाल केंद्र सरकारला पाठवण्यासाठी म्हणून परत आंदोलने करावी लागली. 2017ला नागपूरमध्ये राष्ट्रीय नेते श्री बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेशाध्यक्ष श्री देवरावजी सोनटक्के आणि माजी प्रदेशाध्यक्ष श्री विजयराव देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली लाखोंच्या संख्येने मोर्चा नागपूर येथे अधिवेशन चालू असताना निघाला होता. विरोध पक्ष नेता म्हणून आमच्या धोबी समाजाने देवाभाऊ यांच्यावर फार मोठा विश्वास ठेवला होता. जर UP सरकार डॉक्टर दशरथ भांडे समितीच्या अहवाल केंद्र सरकारला नाही पाठविला तर आमचे युती सरकार आले की पहिला काम आम्ही करू असे आश्वासन दिले होते. देवाभाऊचे सरकार आले आणि दोनदा देवाभाऊ मुख्यमंत्री सुद्धा झाले, पण धोबी समाजाला न्याय काही मिळाला नाही. धोबी समाजाचे काम करण्यास काहीच हरकत नव्हती, परंतु देवाभाऊ देखील राजकीय मनसुबे वापर करीत धोबी समाजाला झुलवत ठेवून नुसते गाजर दाखविण्याचे काम केले आहे. 10 ऑक्टोबरला महाराष्ट्र जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदार यांना गांधीगिरी स्टाईलने निवेदन देण्यात आले.
त्यामध्ये अनेक समाजसुद्धा यामध्ये ओबीसी समाज येऊ इच्छितात, परंतु न येण्यामध्ये आमचा त्याला विरोध नाही, परंतु तो समाज मोठा असल्यामुळं आमचा धोबी समाज हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत अल्प आहे, अत्यंत म्हणजे अत्यंत. त्याची जर महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या जर गणना जर केली बघायला गेलं तर 10 लाखाच्या आसपास होईल. म्हणजे आमच्यावर हा अन्याय आहे. या गरीब समाजाला, परीट समाजाला जे ओबीसीमध्ये जे आरक्षण आहे ते आरक्षण पूर्णतः राहिलं पाहिजे आणि इतर समाजाला द्या, आमच्या त्यावर दुमत नाही, पण आमच्या परीट समाजाच्या आरक्षण जे आहे पूर्वीपासून ते आमच्यापुरतं राहावं असं या समाजाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी निवेदन देतोय. आणि या निवेदनाच्या प्रती आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे आदरणीय अध्यक्ष समाजाचे बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली परवा नागपूरला शिष्टमंडळ झाले, त्या शिष्टमंडळमध्ये देखील आम्ही त्या सरकारला निवेदन दिलेलं आहे, परंतु अजून त्याचं काय वाच्यता झालं नाही. तर म्हणून त्याचा एक भाग म्हणून 10 ऑक्टोबरला आज आपण प्रांत कार्यालयामध्ये जे कलेक्टर ऑफिसमध्ये आपला जो परीट समाज, धोबी समाज आहे, आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी आज आम्ही निवेदन देतोय. या निवेदन दिल्यानंतर जर आमचं त्या आरक्षणाचं जर आमचं सुधारणा नाही झाली तर या उपर जाऊन आम्ही 10 नोव्हेंबरला नागपूरच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील धोबी समाज त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करणार. याची नोंद घ्यावी सरकार, याची नोंद सरकारने घ्यावी.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.